आज रात्री बोजगाव येथे झालेल्या पावसामुळं केळणा नदीला आलेला भयंकर पूर, केळणा नदीने त्याची पातळी आज ओलांडलेली आहे. मुरुडेश्वर इथून येणारी केळणा नदी बोजगाव गावातून येत असताना बोजगाव येथील शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. बोजगाव येथील केळणा नदीने आज त्याची पातळी ओलांडलेली आहे. शांताराम पाटील शेलार यांचं बोजगाव येथे या केळणा नदीला लागून असलेले शेतामध्ये त्यांच्या या मक्कातून पूर्णपणे पाऊस येत आहेत आणि या मक्काच्या पलीकडे तुम्हाला जे सवान वावर दिसत आहेत त्या वावरामध्ये अद्रक आहेत, पूर्णपणे अद्रक झाकलेले आहेत. आणि हे खाली जे पाऊस दिसतोय तुम्हाला या वावरामध्ये कपाशीचं पीक होते, कपाशीचं पीकही सर्व प्रमाणे झाकलेले आहेत. रात्री झालेल्या या पावसामुळे या बोजगाववासियांचं, बोजगाव या केळणा नदीला सलगत असलेल्या सर्व शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झालेले आहेत. आजचा दिवस म्हणजे शेतकऱ्यांचा आनंदाचा दिवस असतो आणि या आनंदाचा दिवस आज सण बैलपोळा म्हणून सण साजरा करत असतात, पण आज या शेतकऱ्यांना दुःखाचा दिवस म्हणून साजरा करावा लागत आहे, कारण की आज पोळा हा सण आनंदाचा मानला जात असल्याने आज हे बोजगाव येथील शेतकरी आज फार चिंतेग्रस्त झालेले आहेत, कारण की आनंदाचा सण आज त्यांना दुःखामध्ये हा सण आज साजरा करावा लागत आहे. मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान, गेल्या जून महिन्यापासून त्यांनी घेतलेली मेहनत आज सर्व मेहनतीवर पाणी फिरलेले आहेत. पंजाबराव भाऊ डख यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की अतिवृष्टीचा पाऊस होणार आहे. पंजाबराव साहेब डख बोलले म्हणजे देव बोलले या उक्तीप्रमाणे म्हणायला काही हरकत नाही. बरा.
अतिशय वेदनादायक दृश्य सध्या मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, त्याचबरोबर हिंगोली, नांदेड, परभणी या भागात अतिशय वेदनादायक परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे. पूरपरिस्थिती प्रचंड भयानक आहे आणि शासकीय मदतीची अपेक्षा मंडळींना आहे. तर मंडळी, ही आहे खेळणा नदी. खेळणा नदी ही दुथडी भरून वाहते आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात या नदीला पाणी आलेलं आहे. बोजगाव तालुका सिल्लोड, बोजगाव तालुका सिल्लोड या ठिकाणची ही दृश्य आहेत. अत्यंत भयंकर अशी ही दृश्य आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात खेळणा नदीला पाणी आलेलं आहे आणि यामुळे प्रचंड मोठं नुकसान हे बोजगाव तालुका सिल्लोड या भागात झालेलं आहे. वेदना देणारा पाऊस या ठिकाणी झालेला आहे आणि उभं पीक हे डोळ्यासमोरून वाहून जाताना शेतकऱ्यांना दिसतं आहे. त्याचबरोबर काल पोळा हा सण होता, परंतु बैलपोळा हा सण आनंदाने उत्साहाने साजरा करण्यात येतो, परंतु या बैलपोळा सणाच्या दिवशी काही ठिकाणी अशा पद्धतीचे दृश्य बघायला मिळालेली आहेत आणि ज्या ठिकाणी प्रचंड मेहनतीने शेतशिवार उभं केलेलं आहे अशा ठिकाणी आता पूर परिस्थिती आहे. त्या ठिकाणावर प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि या पुराच्या परिस्थितीमुळे खूप साऱ्या शेतीमालाचं नुकसान या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झाल्याचं पाहायला मिळतं आहे. खेळणा नदी आहे, खेळणा नदीच्या पात्राने आपली सीमा ओलांडलेली आहे आणि हे पाणी आता रस्त्यांवर, शेतांमध्ये, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या संपूर्ण पिकांमध्ये घुसलेलं आहे. उभी पिकं ही वाहून गेलेली आहेत आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान हे शेतकरी बांधवांना सोसावं लागतं आहे. मंडळी, दृश्यांमधनं तुम्ही पाहू शकत असाल की पुलाला हे पाणी लागलेलं आहे. प्रचंड उंचीवर असलेला पूल देखील हा कमी पडतोय की काय असं वाटायला लागलेलं आहे. इतका प्रचंड पाऊस या भागात झालेला आहे. खेळणा नदीच्या पात्राने सर्व परिसर व्यापून टाकलेला आहे. तुम्ही ही दृश्य बघू शकत असाल. यामध्ये संपूर्ण शेती पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं बघायला मिळत आहे. पोळ्याच्या दिवशी शेतकरी चिंतातूर झाल्याची दृश्य या माध्यमातून आपल्या समोर येत आहेत. शेतकरी सध्या प्रचंड उत्साहात होते. पोळ्याच्या सणामुळे विविध कामकाजांना गती आलेली होती, परंतु एका रात्रीत झालेल्या मुसळधार, अतिमुसळधार, ढगफुटी सदृश्य पावसामुळे सर्व परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे आणि नागरिकांना प्रचंड ताण, वेदना ह्या होत आहेत. डोळ्यासमोरून शेतीमालाचं नुकसान हे बघावं लागतंय. उभं पीक हे पाण्यात जात आहे आणि प्रचंड मोठं नुकसान शेतकऱ्यांचं या माध्यमातून होत आहे. चिंतातूर शेतकरी आपल्याला बघायला मिळत आहेत. डोक्याला हात लावून शेतकरी बसलेले आहेत. नवतरुण यांच्या समोरील संकट मोठी होताना दिसत आहेत. त्यांच्या भविष्याचा प्रश्न देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात हा बघायला मिळतो आहे.